शैक्षणिक मूल्यमापन पद्धतीतील बदल करण्याचा निर्णय राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने घेतला. या निर्णयानुसार चांगलं काम करणाऱ्या शिक्षकांची तालुका आणि जिल्हा स्तरावर समिती नेमली जाणार असून ही समिती सामायिक आणि वार्षिक परीक्षांच्या प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका तयार करणार. मध्य रेल्वेच्या मुंबई विभाग उपनगरीय विभागांवर अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामासाठी रविवारी ब्लॉक घेतला जाणार, त्यामुळे प्रवाशांचे होणार हाल. गुजरातमध्ये कोसळणारा परतीचा पाऊस 6 ते 8 ऑक्टोबर दरम्यान मुंबईसह राज्यभरात पुन्हा बरसेल. 12 ऑक्टोबरला मान्सून एक्झिट घेईल असा अंदाज. अतिवृष्टीमुळे राज्यात अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत. या पार्श्वभूमीवर राज्यातील शिक्षक भरतीसाठी TET परीक्षा आता 23 नोव्हेंबरला घेण्याचा निर्णय. फॉर्म भरण्यासाठी 4 ते 9 ऑक्टोबर दरम्यान मुदतवाढ. सणासुदीच्या काळात अन्नपदार्थांमधील संभाव्य भेसळ रोखण्यासाठी अन्न आणि औषध प्रशासनाने राबवली मोहीम. यामध्ये 26 नमुने आले समोर, तर 1815 नमुन्यांचा अहवाल अद्याप प्रलंबित. नागपूरमध्ये 8 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाचा कार्यक्रम संसदीय कार्य विभागाच्या कार्यविभागाने जाहीर केला असून 10 दिवस हे कामकाज असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. बेकायदा होर्डिंगच्या तक्रारी वेळेत सोडवा, नाहीतर विभागीय चौकशी करू, 15 दिवसात जे आदेश देऊ त्याचा समावेश करू, अशी उच्च न्यायालयातर्फे अधिकाऱ्यांना तंबी. राज्यात पावसाला पोषक वातावरण. पुढील 3 दिवस काही भागात हलक्या आणि मध्यम स्वरूपाच्या सरी बरसणार, तर काही ठिकाणी पावसाची उघडीप. म्हाडाच्या कोकण मंडळातर्फे ठाणे शहर आणि वसई या ठिकाणी गृहनिर्माण योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या 5354 सदनिका आरोस, कुळगाव, बदलापूर या ठिकाणी 77 भूखंड विक्रीकरता आयोजित लॉटरीसाठी सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय आणि यानुसार अनामत रकमेसह प्राप्त अर्जाची लॉटरी 11 ऑक्टोबरला काढली जाणार. पूरग्रस्त विद्यार्थ्यांना 11वी प्रवेशासाठी दिलासा. आता 11वीसाठी 4 ते 6 ऑक्टोबर दरम्यान विद्यार्थ्यांना नोंदणी करता येणार, तर 7 ऑक्टोबर रोजी प्रत्यक्ष कनिष्ठ महाविद्यालयासंदर्भातील प्रवेशाचं वेळापत्रक जाहीर केलं जाणार.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.